Audio Jungle.
आम्ही संगणक परिचालक गेल्या बारा वर्षापासून शासनाकडे सातत्यानं मागणी करत आहोत की आम्हाला शासन सेवेमध्ये सामील करून घ्या आणि ज्या काही कंपनीच्या जाचक अटी आहेत त्या शिथिल करा म्हणून गेल्या बारा वर्षापासून आम्ही सातत्यानं शासनाकडे मागणी करत आहोत. आणि दोन हजार चोवीसमध्ये म्हणजेच एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये मुंबई येथील आझाद मैदानावर लाखोंच्या संख्येनं आम्ही संगणक परिचालक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून मुंबई या ठिकाणी आम्ही जमा होऊन शासनाच्या विरोधात आम्ही आवाज उठवला होता आणि सतत तिथं पंचवीस दिवस आम्ही आमचं आंदोलन छेडलं आणि शेवटी शासनाने आम्हाला आश्वासित केलं की आम्ही तुमची मानधन वाढ करू आणि ज्या काही तुमच्या इतर मागण्या आहेत, ज्या काही कंपनीच्या जाचक अटी असतील त्या कंपनीला आम्ही हद्दपार करू आणि ज्या तुमच्या मानधनवाढीच्या असेल किंवा शासन सेवेमध्ये सामील करून घेण्याची जी काही अट आहे ती मान्य केली गेली. पण जून एकोणीस जून दोन हजार चोवीसमध्ये जो शासनाने शासन निर्णय काढलेला आहे त्यामधून शासनानं परत एकदा संगणक परिचालकांची घोर निराशा केली आहे. कारण या जी आरमध्ये जी company C S C S P होती तिला हटवण्यात आलं, पण महा आय टीकडे आता संगणक परिचालकाचं अर्थात आपले सरकार सेवा केंद्र चालकाचं काम महा आय टीकडे शासनाने दिलेलं आहे. आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे शासनाने जी आमची मागणी होती मानधनवाढीची ती दहा हजार आमची पूर्ण केलेली आहे, पण यामध्ये त्यांनी एक जी आरमध्ये एक चुकीचा लाईन टाकलेली आहे, ती म्हणजे की बाबा आम्ही जे संगणक परिचालक आहोत ते ग्राम स्तरावर म्हणजे ग्रामपंचायत स्तरावर एक ग्राम उद्योजक म्हणून आमची नेमणूक केली जाईल आणि यांना म्हणजे आम्हाला संगणक परिचालकांना इथून पुढं शासनाकडं शासन सेवेमध्ये सामील करून घ्या ही मागणी करता येणार नाही. ही एक जाचक अट या जी आरमध्ये घातल्यामुळं आम्ही सबंध महाराष्ट्रामधील संगणक परिचालक आज या शासन निर्णयाची होळी करण्यासाठी आम्ही जमा झालो आहोत आणि आत्ताच आम्ही साहेबांना पाटील साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि आता लागलीच आम्ही या ठिकाणी त्या शासन निर्णयाची या ठिकाणी होळी के करणार आहोत. कारण या शासन निर्णय कशा पद्धतीने चुकीचे आहेत हे आम्हाला वाचल्यानंतर कळत आहे. कारण तुम्ही आम्हाला हजारो संगणक परिचालकांच्या देखत स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की बाबा आम्ही तुमच्या ज्या काही मागण्या आहेत ते पूर्ण करू, पण सातत्याने बारा वर्षापासून आम्हाला शासन फसवीत आहे आणि उलट ज्या काही शासनाच्या योजना ग्रामस्तरावर राबविल्या जात आहेत त्या खऱ्याखुऱ्या अर्थाने हा संगणक परिचालक आमचा राबवित आहे आणि याला मानधन देखील वेळेवर भेटत नाही.
आणि तुटपुंज मानधन दिलं जातं. म्हणून आम्ही सातत्याने शासनाकडे मागणी करत आहोत की आम्हाला फक्त शासन सेवेमध्ये सामील करून घ्या आणि जोपर्यंत शासन सेवेमध्ये सामील करून घेणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने संगणक परिचालकावर होत असलेला अन्याय दूर होणार नाही. यासाठी सातत्याने पाठपुरावा करत आहोत. तर शासनानं उलटं परत जी आर काढून आम्हाला हद्दपार करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी या जी आरची होळी करण्यासाठी आम्ही सर्वजण संगणक परिचालक या ठिकाणी पंचायत समिती कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत आणि आम्ही आता लागलीच या जी आरची होळी करणार आहोत. संगणक परिचालक संघटनेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. शासनाच्या जी आरचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
नमस्कार, मी विजयमाला पवार, उदगीर तालुक्यातील संगणक परिचालक. आमच्यावर शासनाने अ, जे काही आंदोलन चालू होतं उदगीर अ, मुंबईमध्ये सोळा अ, सोळा फेब्रुवारी ते चोवीस मार्च ए- एवढा एवढे दिवस आम्ही आंदोलन केल्यानंतर आमच्या मागण्या पूर्ण करतो असं आश्वासन देऊनही आता शासनाने एवढे दिवस एकतर मागील पगार पण आमची काढली नाही आणि इथून पुढे वाढीव पगार काढतो म्हणून जो जी आर काढले होते त्यात पण चुकीचा निर्णय घेऊन आमच्यावर अन्याय केला आहे. यावरच घर कुटुंब कित्येकांचे चालतात, तरी शासनाने असं फसवणूक करायचं काम नव्हतं. आणि जे काही अ, ग्रामपंचायत स्तरावर आम्ही गरिबांपर्यंत जाऊन त्यांचे अ, कामं करतो, तरी पण आम्हाला उद्योजक म्हणून त्यांनी जी आरमध्ये आमचं अ, नाव नोंदवलं आहे. हे चुकीचं आहे आणि यासाठी हा जी आर आम्हाला अ, होळीच्या स्वरूपात जाळून टाकण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे. त्याच्यासाठी आज उदगीर पंचायत समिती येथे आम्ही तर सर्व संगणक परिचालक जमा झालेला आहोत. तर हे शासन या शासनाचा आम्हाला घोर निषेध आहे. संगणक परिचालकांचा संगणक परिचालकांचा
विजय असो, विजय असो.
सर, तुम्ही थोडं मागे व्हा.
संघटनेचा,
शासनाच्या जी आरचा.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. संगणक परिचालक संघटनेचा, संगणक परिचालक संघटनेचा.